बुद्धं शरणं गच्छामि.
गॅझेटियरचा, सातारा संस्थांच्या गॅझेटियरचा मराठ्यांनी जास्त खुशीत राहायला पाहिजे आता. तर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे. पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेलेच.
Jai Bhim, नमो बुद्धा, जय सम्राट अशोक. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मंजूर झालेले आहे, परंतु हे आरक्षण कोर्टामध्ये टिकू शकेल काय? बऱ्याचशा विद्वानांनी असे मत मांडलेले आहे की हे आरक्षण कोर्टामध्ये टिकू शकणार नाही. ओबीसीच्या नेत्यांनी या आरक्षणाला विरोध केलेला आहे. या आरक्षणाच्या विरोधात ते कोर्टात जाणार आहेत. छगन भुजबळ असो, अशा प्रकारचे जे ओबीसीचे नेते आहेत त्यांनी असे विधान केलेले आहे. मनोज जरांगे पाटलांनी असे सांगितलेले आहे की सरकारने जो GR आम्हाला दिलेला आहे तो पूर्णपणे खरा आहे, ओरिजिनल आहे, पक्का आहे आणि म्हणूनच आम्ही उपोषण मागे घेत आहोत. मराठ्यांना आता आरक्षण हे मिळणार आहे. सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे की 50% पेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही. घटनेमध्ये असे Dr Babasaheb Ambedkar यांनी लिहिलेले नाही की 50% पर्यंतच आरक्षण हे दिले पाहिजे. या देशातील न्यायव्यवस्थेनेच असा चुकीचा निर्णय दिलेला आहे की आरक्षण हे केवळ 50%च देता येईल. आपण जर बघितले तर दक्षिण भारतामध्ये 50% पेक्षा जास्त रिझर्वेशन हे तेथील मागासवर्गीय लोकांना तेथील सरकारने दिलेले आहे आणि कोर्टाने देखील या विरोधात कोणताही आक्षेप घेतलेला नाही किंवा हे जे आरक्षण दक्षिण भारताने तेथील मागासवर्गीय लोकांना दिलेले आहे ते रद्द केलेले नाही. मराठा समाज आणि ओबीसी समाज या दोघांमध्ये वाद घडवून आणण्यासाठी काही लोक, काही घटक प्रयत्न करताना दिसत आहेत. Prakash Ambedkar साहेबांनी देखील म्हटलेले आहे की जर मराठ्यांना आरक्षण द्यायचेच असेल तर कोर्टामध्ये टिकेल असे आरक्षण दिले पाहिजे. भविष्यामध्ये जर कोणी या आरक्षणाला चॅलेंज केले आणि या आरक्षणाच्या विरोधात कोर्टामध्ये याचिका दाखल केली तर हे आरक्षण कोर्टामध्ये टिकू शकेल काय? कोर्ट या आरक्षणाच्या विरोधात निर्णय देणार नाही हे कशावरून? मित्रांनो, मराठा समाजाने आरक्षण मिळवण्यासाठी खूप मोठे आंदोलन केले. कित्येक वर्षापासून ते आंदोलन करत होते. हे आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावरती आली कारण की त्यांनी Dr Babasaheb Ambedkar यांचे म्हणणे ऐकले नाही. जर त्यांनी Dr Babasaheb Ambedkar यांचे म्हणणे ऐकले असते तर आज त्यांच्यावरती हा प्रसंग कदाचित आला नसता आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आरक्षण त्यावेळी मराठा समाजाला देऊ केले होते याचा लाभ त्यांना घेता आला असता. पंजाबराव देशमुख यांनी बाबासाहेब आंबेडकर यांचे ऐकले आणि त्यांनी त्यांच्या लोकांना, विदर्भातील मराठा लोकांना हे पटवून दिले आणि पंजाबराव देशमुख यांचे म्हणणे तेथील मराठा लोकांनी ऐकले आणि कुणबी म्हणून त्यांना OBCमधून आरक्षणाचा लाभ घेता आला. बाबासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रातील समस्त मराठा बांधवांना उद्देशून सांगितले होते की तुम्ही माझे ऐका, मी आहे तोपर्यंतच या आरक्षणाचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. उद्या जेव्हा तुम्हाला आरक्षणाची गरज भासेल ते देण्यासाठी मी नसेन, म्हणून हे आरक्षण जर कोणी देऊ शकतो तर तो केवळ मी देऊ शकतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे त्या काळातील मराठा नेत्यांनी ऐकले नाही. उलट बाबासाहेब आंबेडकर यांनाच त्यांनी विरोध केला. रिझर्वेशन घेण्यासाठी आम्ही काय महार मांग नाही, आम्ही मराठी आहोत, आम्ही क्षत्रिय आहोत, आमच्याकडे हजारो एकर जमिनी आहेत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या मराठा नेत्यांना समजावून सांगण्याचा खूपच प्रयत्न केला, परंतु ते समजून घेण्याच्या मानसिकतेत नव्हते. आणि आज अशी वेळ आलेली आहे की त्यांना आरक्षणासाठी रस्त्यावर उतरावे लागले आहे, उपोषण करावे लागलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जर त्यावेळी त्यांनी ऐकले तर ही वेळ या समाजावरती कधीच आली नसती. बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे या देशातील लोकांनी कधीच ऐकले नाही आणि म्हणूनच या देशाची अवनती होताना दिसत आहे. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अधिकृत पॉलिसीवरती या देशातील शासन व्यवस्थेने काम केले असते तर या देशातील कोणताही घटक हा मागास राहिला नसता, गरीब राहिला नसता, त्याच्या हक अधिकारापासून वंचित राहिला नसता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील समस्त जनतेला जो हक अधिकार दिलेला आहे ते हक अधिकार अद्यापही त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. कारण की बाबासाहेब आंबेडकर यांनी जशी घटना लिहिलेली आहे तशा पद्धतीने या घटनेची अंमलबजावणी, पूर्णतः अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. उलट घटना दुरुस्तीच्या नावाखाली भारतीय राज्यघटना पूर्णपणे बदलण्याचे षडयंत्र चालू आहे आणि भारतीय राज्यघटना बदलून या देशामध्ये मनुव्यवस्था आणण्याचे षडयंत्र चालू आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित राज्यघटनेची उभारणी केली, परंतु या देशामध्ये समानता, स्वतंत्र, बंधुता, न्याय याच्या विरोधात राज्य चालू आहे. भारत हा जरी लोकशाहीवादी देश असला तरी येथे हुकुमशाहीचे राज्य आलेले आहे. भारत देशातील समस्त जनतेने स्वतःच्या जातीचा अभिमान बाळगणे सोडले पाहिजे आणि आपण प्रथमही भारतीय आहोत आणि शेवटी भारतीय आहोत अशी भूमिका प्रत्येक नागरिकाने घेतली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या देशाचा उद्धार होऊ शकतो आणि देशातील नागरिकांचे कल्याण होऊ शकते. स्वतःच्या जातीचा अभिमान बाळगणे हे राष्ट्रासाठी आणि देशाच्या विकासासाठी घातक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वेळोवेळी हेच सरकारला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, देशातील नागरिकांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हणाले होते की प्रथमतः मी भारतीय आणि अंतही मी भारतीय अशी भूमिका प्रत्येकाने घेतली पाहिजे. We are Indian firstly and last. Maharashtra शासनाने हैदराबाद गॅझेटच्या GRवर आधारित GR काढलेला आहे. याद्वारे मराठ्यांना आरक्षण मंजूर झालेले आहे. मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र दिले जाणार आहे. यामध्ये जो पात्र शब्द होता तो वगळण्यात आलेला आहे. मनोज जरांगे यांनी पात्र शब्दावरती आक्षेप घेतला होता. त्यांच्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत. मराठा लोकांना आता आरक्षणाचा लाभ होऊ शकतो. बरेचसे विद्वान असे मत मांडत आहेत की या आरक्षणामुळे इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांच्या आरक्षणावरती आता परिणाम होऊ शकतो, त्यांच्या नोकऱ्यावरती परिणाम होऊ शकतो आणि सरकार केवळ आणि केवळ मराठ्यांचीच भरती करून घेणार आणि इतर लोकांची भरती करून घेणार नाही, असे एक भयावह चित्र निर्माण होऊ शकते, असे देखील वक्तव्य विचार विद्वान लोक मांडताना दिसत आहेत. प्रथमतः देशातील शासन व्यवस्थेने SC, ST, OBC यांना 1950 पासून ते अजूनपर्यंत आरक्षणाचा किती लाभ झाला, SC, ST, OBC मधील किती लोकांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या, स्कॉलरशिप मिळाल्या, यासाठी सर्वे करणे गरजेचे आहे. हे सर्वे केल्यानंतर असं आढळून येईल की SC, ST, OBC समाजातील बऱ्याचशा लोकांना अद्यापही आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही, शिक्षणासाठी स्कॉलरशिप मिळालेल्या नाहीत, रिझर्वेशनमधून प्रमोशन मिळालेले नाही, रिझर्वेशनमधून नोकऱ्या मिळालेल्या नाहीत. SC, ST, OBC समाजातील जे हुशार विद्यार्थी आहेत, जे चांगल्या नंबरने पास झालेले आहेत, त्यांना शासकीय नोकरी मिळालेली नाही, उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप देखील मिळालेली नाही आणि स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते रोजंदारीवरती काम करत आहेत. असे भयावह चित्र समोर आल्याशिवाय राहणार नाहीत. थोडक्यात काय, जरी भारतीय संविधानाने सर्वांना आरक्षण जरी दिले असले तरी सरकारने आरक्षणाची पूर्णपणे अंमलबजावणी केली नसल्यामुळे या आरक्षणाचा लाभ सर्व लोकांना झालेला नाही. 100 पैकी 10 ते 20% लोकांनाच आरक्षणाचा लाभ झालेला आहे आणि 80% समाज हा आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे. आणि किती लोकांना आरक्षणाचा लाभ झाला, किती लोकांना आरक्षणाचा लाभ झाला नाही, यासाठी सर्वे करणे गरजेचे आहे. Dr Babasaheb Ambedkar यांनी म्हणाले होते की ज्या समाजाची जितकी लोकसंख्या आहे तितकेच आरक्षण त्यांना मिळाले पाहिजे, परंतु असे होताना दिसत नाही. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे हे नम्र विनंती. नमो बुद्धाय. Jai Bhim, जय सम्राट अशोक.